शिवाजीनगर येथील नरवीर तानाजी वाडी आगारात पीएमपीएल बसला आग लागली. पहाटे साडेपाचच्या सुमारास घटना घडली. बसला आग लागल्याचं समजताच तातडीनं अग्निशमक दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न केले. काही वेळात अग्निशमक दलाला आग विझवण्यात यश आलं. बाजारात उभ्या असलेल्या बसला आग कशामुळे लागली असावी याचा अधिक तपास अग्निशमक दल व पोलीस करत आहेत. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.